कागलमध्ये दुरंगीचे बादशाह होते सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह घाटगे. मुश्रीफनी 5 वेळा मैदान मारलं, पण तिरंगी लढतीत. यंदाच्या दुरंगी लढतीत बाजी कोणाची याचीच उत्सुकता. कागल स्वातंत्र्याचा स्वतंत्र मतदारसंघ झाल्यानंतर 1972 मध्ये स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी दुरंगी लढत जिंकली. त्यानंतर 1978 आणि 1980 मध्ये आमोरासमोर झालेल्या दोन्ही लढती विक्रमसिंह घाटगे तर 1985, 90 आणि 95 मध्ये मंडलिक जिंकले. 1978चा काँग्रेसच्या हिंदुराव पाटील यांचा अपवाद वगळता 1999 पर्यंत येथील विधानसभा लढती दुरंगी झाल्या आणि त्या मंडलिक आणि घाटगे यांनी आलटून पालटून जिंकल्या. 1999 पासून तिरंगी लढतीत तरलेल्या हसन मुश्रीफांसमोर यावेळी मोठं आव्हान असेल, कारण समरजित सिंह घाटगे यांच्याशी सामना आहेच, शिवाय फुटीमुळे शरद पवार यांची रसद त्यांना मिळणार नाही, त्यामुळे उत्सुकता आहे. 1998 मध्ये मंडलिक खासदार झाल्यानंतर दुरंगी पोटनिवडणुकीत त्यांचे शिष्य मुश्रीफ संजय घाटगे यांच्याकडून पराभूत झाले. त्यानंतर 1999, 2004, 2009, 2014 आणि 2019 अशा 5 निवडणुकांमध्ये मुश्रीफ जिंकले. पण या पाचही निवडणुका तिरंगी होत्या. राजकीय जाणकारांच्या मते कागलची तिरंगी निवडणूकच मुश्रीफांना फायद्याची ठरली आहे. 1999ला संजय घाटगे 1881 मतांनी हरले. त्यावेळी शिवसेनेच्या दिलीप पाटीलनी 2286 मतं घेतली. 2004ला पुन्हा घाटगेंच्या विरोधात ते केवळ 1125 मतांनी निवडून आले. यावेळी हेगडे आणि बसीर खान यांनी मिळून घाटगेंची 2900 मतं घटवली. 2009ला मुश्रीफ, घाटगे आणि संजय मंडलिक यांच्यात तिरंगी सामना झाला. मुश्रीफना 1,04,241 तर घाटगे आणि मंडलिकांना 1,15,000हून अधिक मतं होती. 2014ला पुन्हा मुश्रीफ आणि घाटगे लढतीत 6,000 घाटगे हरले. त्यावेळी परशुराम तावरे यांनी 5,500 तर अपक्षांमुळे घाटगेंची हजारो मतं घटली. 2019 मध्ये मुश्रीफ, घाटगे आणि अपक्ष समरजित सिंह घाटगे तिरंगीत लढले. मुश्रीफनी 1,16,500 तर उर्वरित दोघांना 1.5 लाखांची मतं मिळाली. मुश्रीफ सलगपणे राष्ट्रवादीकडून 5 वेळा तिरंगीत लढले. यंदा तर दुरंगी लढतीत ते विभाजित अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून आहेत. विरोधात शरद पवार गटाकडून समरजित सिंह आहेत. राग, लोभ, ईर्ष्या दोन्हीकडे टोकाची आहे. अशा स्थितीत दुरंगीचे कोडे मुश्रीफ कसे सोडवतात याकडे अखिल जिल्ह्याचं लक्ष लागलंय. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.